श्री.अर्जुनेश्वर मंदिरातील देणगी पावती बुकाचं पूजन व श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम. अर्जुनवाड येथील श्री अर्जुनेश्वर मंदिरामध्ये आज सकाळी 9 वाजता देणगी पावती बुकाचं पूजन व श्रीफळ वाढवण्याचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं आयोजन श्री अर्जुनेश्वर यात्रा मंडळाने केले होते.
कार्यक्रमाच्या सुरुवातीस चंद्रकांत हेगांना, श्रीकांत पाटील, आप्पासो डोंगरे, आप्पासो कदम, चंद्रकांत पाटील, लक्ष्मण उगारे, चंद्रकांत शामराव पाटील यांच्या शुभ हस्ते पूजन केलं गेलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्यामध्ये सरपंच नंदाताई खोत, उपसरपंच संतोष पाटील, सदस्य विकास पाटील, परशुराम बागडी, सदस्य भारती परीट, संगीता चौगले, शोभा कोळी, शोभा डोंगरे, पोलीस पाटील सचिन कांबळे, माजी सरपंच राजश्री चौगले, नंदकुमार पाटील, प्रदीप चौगले, सावकर प्रमोद पाटील आणि अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सालाबादप्रमाणे श्री अर्जुनेश्वर देवाची यात्रा 20 मार्च ते 22 मार्च 2025 दरम्यान संपन्न होणार असून यावेळी वर्गणी पावती बुकाचे पूजन व नारळ वाढवण्यासाठी आयोजन करण्यात आलं होतं. अर्जुनेश्वर यात्रा मंडळाचे अध्यक्ष शिवगोंडा पाटील यांनी सर्व उपस्थितांना आवाहन केलं की यात्रा सुरळीत पार पाडावी आणि अर्जुनवाडातील सर्व नागरिक व भक्तांनी या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन यात्रेचा आनंद घ्यावा. अध्यक्षांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले आणि कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्वांच्या योगदानाचे कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.